जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराला वेग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची डोडा इथं प्रचार सभा. जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला प्रांतामध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीमध्ये तीन दहशतवादी ठार. किश्तवाड इथल्या चकमकीमध्ये दोन जवान शहीद. आपलं शासन, प्रशासन, ज्ञान आणि संशोधन जोवर प्रादेशिक भाषातून होत नाही तोवर आपल्या क्षमतांचा पूर्ण उपयोग शक्य नाही. हिंदी भाषा दिनानिमित्त अमित शहा यांनी व्यक्त केलं मत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. उद्या संविधान मंदिराच्या उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित. कांदा निर्यातीवरचं किमान शुल्क हटवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, त्यामुळे कांदा निर्यातीत लक्षणीय वाढ होऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. खाद्यतेलाच्या सीमा शुल्कामध्ये वाढ करायच्या केंद्राच्या निर्णयामुळे राज्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांचा मुंबई दौऱ्यादरम्यान बौद्ध आणि पारसी समाजाच्या नागरिकांशी संवाद, दोन्ही समुदायाच्या उत्थानासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यापुढेही कायम राहणार, सर्व बहिणींना लाभ मिळावा यासाठी नोंदणीला तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारताची पाकिस्तानवरती दोन एक अशी मात, भारताचा सलग पाचवा विजय. नमस्कार.